प्रांजल खेवलकर यांच्यावरती गुन्हा नोंद होत असताना ह्युमन ट्रॅफिकिंग ॲक्ट अंतर्गत गुन्हे नोंद झाले होते. खरं तर महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंग होत आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं गेली 3-3.5 वर्षामध्ये आम्ही ह्युमन ट्रॅफिकिंगच्या विरोधात फार मोठी चळवळ उभी केलेली आहे. याचाच एक भाग म्हणजे आपल्याला कल्पना असेल, 2 दिवसापूर्वीसुद्धा बांगलादेशी मुलींची सुटका या ह्युमन ट्रॅफिकिंगमधून वसई येथून केलेले आहे. तो आमच्या राज्य महिला आयोगाचं यश असं म्हणता येईल, कारण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं कुठेही ह्युमन ट्रॅफिकिंग होत असेल तर तातडीने आमचं ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंट या सर्व घटनेशी संदर्भ आणि संपर्क करून यामध्ये असलेल्या मुलींची सुटका करण्यासाठी प्रयत्न करतोय.
स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
आणि म्हणून मला आवर्जून
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मध्यवर्ती कार्यालय पुणे शहराच्या भव्य उद्घाटन सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत.
आपल्या माध्यमातून देखील आवर्जून सांगायचंय, अशा पद्धत आपल्या माध्यमातून देखील मला आवर्जून सांगायचंय की यामध्ये एक कोणाला तरी फक्त
समोर जे पदाधिकारी उभे आहेत त्यांना विनंती आहे, आपण कृपया पाठीमागे थांबायचं आहे.
आपल्या माध्यमातून देखील मला आवर्जून सांगायचंय की यामध्ये अशा कुठेही काही कोणत्याही घटना अशा स्वरूपाच्या घडत असतील तर तातडीने त्यांनी जवळच्या पोलीस स्टेशन असेल, भरोसा सेल असेल, ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंट असेल, राज्य महिला आयोग असेल, यांच्याशी संपर्क साधावा.
समोर उभे असलेल्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आपण मागे थांबायचं आहे. अत्यंत सर्वांच्या दृष्टिकोनातून असलेला हा.
या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केल्यानंतर आणि तपास केल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते, खेवलकर याच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये, पेनड्राईव्हमध्ये काही अश्लील व्हिडिओ सापडलेत. याच्यामध्ये पोलिसांनी BNS 77, IT act 66E अंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे. हा गुन्हा म्हणजे संबंधित व्यक्तीची परवानगी न घेता अश्लील अश्लाघ्य पद्धतीने तिचं रेकॉर्डिंग करणं आणि त्याचा गैरवापर करणं अशा स्वरूपाचं हे रेकॉर्डिंग आहे. त्या अनुषंगाने आज ही गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे अतिशय अक्षम्य असे हे सगळे गुन्हे आहेत. यामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल तिला कोणतीही पूर्वकल्पना न देता, तिला कोणतीही माहिती न देता, तिची ज्या पद्धतीने अश्लील आणि अश्लाघ्य पद्धतीने व्हिडिओ रेकॉर्ड करणं आणि ही व्हिडिओ सेक्स्युअल ॲक्टिव्हिटीच्या संदर्भातली असणं, जेणेकरून त्या संबंधित व्यक्तीला असेल, कुटुंबाला असेल, यांना धोका निर्माण करणारा आहे. त्याच्यामुळे यांच्यावरती हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये अजूनही बरेचसे काही गुन्हे यापुढे देखील दाखल होतील, कारण की फार मोठं हे सेक्स रॅकेट तर आहेतच आहे, पण हे रॅकेट जर उघडकीस आलं तर कदाचित महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं रॅकेट असू शकतं.